रविवारी होणाऱ्या भाजपा आणि युवाशक्ती दहीहंडीला कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, खासदार धनंजय महाडिक यांचे आवाहन. यावर्षी रविवारी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता धनंजय महाडिक युवाशक्ती आणि भाजपाच्या वतीनं आयोजित दहीहंडी स्पर्धा होणार आहे. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय अशा युवाशक्ती दहीहंडी स्पर्धातील तीन लाख रुपयांचे बक्षीस पटकावण्यासाठी यंदाही गोविंदा पथकांची चुरस रंगणार आहे. स्पर्धेच्या उद्घाटनाला राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना निमंत्रण दिले आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा रविवारी युवाशक्ती दहीहंडीला भेट देणार आहेत. यंदाही युवाशक्ती दहीहंडी स्पर्धेमधील विजेता गोविंदा संघाला तीन लाख रुपयाचे पारितोषिक दिले जाईल. तर स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक बक्षिसे दिली जातील. पहिल्यांदाच प्रयत्नात पहिल्याच प्रयत्नात पाच थर लावून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला प्रोत्साहन म्हणून पाच हजार रुपये दिले जातील. तर सहा थर रचून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार रुपये म्हणून आणि सात थर रचून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार रुपयांचे पारितोषिक दिले जाणार आहे. याशिवाय सलामीला आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना विशेष पारितोषिक म्हणून पन्नास हजार रुपये दिले जातील. सर्व गोविंदा पथकांसाठी भागीरथी महिला संस्थेकडून फूड पॅकेट वितरित केले जाते. तर सर्वात वरच्या थरावर चढून दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदाच्या सुरक्षेसाठी सुरक्षेचे उपाय केले जाते. त्यासाठी समिट ॲडव्हेंचर आणि हिल रायडरचे कार्यकर्ते सज्ज असतील. सर्व गोविंदांना दहा लाख रुपयेपर्यंतचे अपघाती विमा कवच असणार आहे. त्याशिवाय यावर्षी तरुणाईच्या मागणीवरून युवाशक्ती दहीहंडी रील स्पर्धेचे आयोजन केले आहे. सर्वोत्तम रील बनवणाऱ्या प्रोत्साहनपर पारितोषिके दिले जातील. प्रारंभी श्रीमंत ढोलताशा पथक आणि सागर बगाडे यांच्या सार्थक क्रिएशनच्या सांस्कृतिक कार्यक्रम सादर होईल. दरवर्षीप्रमाणे कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक मैदानावर युवाशक्ती दहीहंडीसाठी शिस्तबद्ध नियोजन करण्यात आले आहे. उत्तम ध्वनी आणि प्रकाश व्यवस्था, निमंत्रित मान्यवरांसाठी भव्य व्यासपीठ, महिला आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था असेल. याशिवाय संपूर्ण दहीहंडी सोहळ्याचे चॅनल बी चॅनलवरून थेट प्रक्षेपण होईल. रविवारी सायंकाळी चार वाजल्यापासून कोल्हापुरातील दसरा चौकात होणाऱ्या युवाशक्ती दहीहंडीला कोल्हापूरच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केले.